अनंत टी देई रिफ्रेश हमी.
कणकवलीतील जाहीर सभेत अतुल रावराणे यांनी राणेंवरती प्रहार केलाय, पाहूयात.
कोण संपूर्ण महाराष्ट्राचा कोकणाचा दौरा करतायत आणि त्याला पहिला मान त्यांनी आपल्या कोकणाला दिलाय आणि या आपल्या कोकणातून सिंधुदुर्गातून तो सुरुवात करतायत आणि त्यासाठी त्यांच्या स्वागतासाठी आपण सर्व एवढ्या मोठ्या संख्येने शिवसैनिक, त्यांच्यावर निष्ठा असलेले शिवसैनिक आपण उप-, उपस्थित राहिला, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. आज शिवसेनेवरती कशा प्रकारे आघात झालेत ते आपल्या सर्वांनी पाहिलंय. खोके आणि या खोके सरकारचे गेल्या एक वर्षभरातले धंदे आपण सर्वांनी पाहिलेत. गेल्या दोन तीन महिन्यात या सरकारचे उपद्व्याप आणि या सरकारने केलेले सर्व वेगवेगळे उपक्रमही आपण सर्व पाहिलेत. फक्त खोटे जुमले उभे करायचे आणि लोकांची दिशाभूल करायची आणि आपल्या भागातला तर जे गद्दार आपल्या भागातले आहेत, कोकणातून जे गद्दार झालेत ते फक्त आणि फक्त स्वतःचे व्यवसाय सांभाळतायत. मी आजच ऐकलं वृत्तपत्रामध्ये आणि बातम्यांमधून ऐकलं की इथला टिल्ले आमदार आणि त्याचे काही सवंगडी पोलीस स्टेशनला गेले होते की उद्धव ठाकरेंची सभा जर आमच्या इथे झाली आणि जर काय बोलले कोण तर आम्ही उधळणार आहोत.
Hello hello.
आज ज्यांना कुबड्या घ्याव्या लागल्या, ज्यांना स्वतःचा पक्ष सांभाळता आला नाही, ज्यांना स्वतःचा पक्ष विसर्जित एक वर्षात करावा लागला, ज्यांना स्वतःची ज्यांना स्वतःची चौकशी थांबवायसाठी भारतीय जनता पक्षाच्याकडे लोटांगण घालावं लागलं, जे आजपर्यंत भारतीय जनता पक्षाला हाफचड्डी बाल्या म्हणून इन्व्हॉल्व होते, ज्यांनी राम गणेश गडकरींचा पुतळा तोडायसाठी पाच लाख रुपये दिले होते, हा टिल्ल्या आमदार फक्त या जिल्ह्यामध्ये कमिशन घेण्यासाठी येतो आणि नारळ फोडून उद्घाटन करायसाठी येतो. हा एकमेव राणे परिवाराचा व्यवसाय आजपर्यंत या जिल्ह्याला लुटून काढलंय. पण तेच आमचे मुख्यमंत्री, आमचे पक्षप्रमुख, आपल्या सर्वांचे पक्षप्रमुख ज्या वेळेला मुख्यमंत्री झाले त्यांनी या कोकणाला भरभरून दिलं.
आपल्याला सर्वसामान्य शेतकऱ्याला न्याय मिळावा म्हणून आदरणीय खासदार विनायकजी राऊत साहेब असतील, आदरणीय आमदार वैभवजी नाईक साहेब असतील, या सर्वांनी मागणी केली की आम्हाला सार्व शासकीय मेडिकल कॉलेज द्या, जिथे या भागातला शेतकऱ्याचा मुलगा हा त्याच्या बुद्धिमत्तेच्या ताकदीवरती शिकू शकेल आणि डॉक्टर होऊ शकेल. उद्धव साहेबांनी त्वरित मान्यता दिली आणि आपल्याला पाचशे बेडचं हॉस्पिटल दिलं. पण या टिल्ल्याच्या वडिलांनी त्यावेळेला स्वतःचं खाजगी हॉस्पिटल मिळावं म्हणून मुख्यमंत्र्यांकडे विनवणी केली की मला भाजपमध्ये घेऊन माझी फसवणूक केली, देवेंद्रजींनी मला फसवलं, पण मला उद्धवजी तुमच्याकडनं न्याय मिळावा अशी अपेक्षा आहे आणि मी या भागातल्या लोकांसाठी हॉस्पिटल उभारले तर मला परवानगी द्या. आपल्या आपला नेता एवढा उदार मनाचा आहे की त्याने कधी मनात किंतु परंतु ठेवला नाही. त्याने लगेच या भागातल्या लोकांची एक वैद्यकीय सोय होते, त्यांना वैद्यकीय उपचार मिळतील म्हणून लगेच परवानगी दिली. आणि हा टिल्ल्या आणि त्याचे पूर्ण परिवार यांनी दोन आठ महिन्याभरात पुन्हा घरं ओकायला सुरुवात केली. स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी कोणाचे पाय धरायचे आणि पुन्हा आपला स्वार्थ साधून झाला का पुन्हा नागासारखा फणावर काढायचं आणि ढसायचं, ही या राणे परिवाराची खरी जात आहे. आजपर्यंत या जिल्ह्याला फक्त लुटून काढलेलं आहे. सर्वसामान्य जनतेच्या जीवावरती आपले स्वतःचे व्यवसाय चालवायचे, कोणताही विकासात्मक काम करायचं नाही, कोणतेही धंदे इथे येऊन द्यायचे नाही. आज मिठबावमध्ये मिठबावमध्ये पट मिठबावमध्ये एक पर्यटनाचं मोठं व्यवसाय सुरू होत होता, तोही यांनी बंद पाडला. हा पर्यटन जिल्हा आहे, कधी पर्यटन होऊ शकलं नाही. ते या राणे परिवाराला घरी बसवायचं. आज आपल्याकडे उमेदवार म्हणून विनायक राऊत साहेब आहेत, दोन वेळा ते चांगले दीड लाख मतांनी आपण सर्वांनी निवडून दिलंय. यावेळेला आपण सर्वांनी प्रतिज्ञा करून अडीच लाख मतांनी निवडून देऊया. आणि हा बिनजोड उमेदवार आहे, त्यांना आजपर्यंत उमेदवार जाहीर करताना आलाय. हीच आपली खरी सर्वांची ताकद आहे आणि हीच खरी शिवसेनेची ताकद आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो, कारण वेळ कमी आहे आणि अजून बऱ्याच जणांना बोलायचंय. मी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.